नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर वाशी मार्केटमधील आजचा कांदा बाजार भाव. तर आज सकाळी मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे, ताजी अपडेट आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजही मुंबई बाजार समितीमध्ये कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळत आहे. चला तर लगेच जाणून घेऊया आजचा मुंबईचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे वीस हजार आठशे चौसष्ट क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर कमीत कमी दर मुंबईमध्ये सोळाशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजेच सरासरी भाव मुंबई बाजार समितीमध्ये दोन हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर जास्तीत जास्त दर वाशी मार्केटमध्ये आज टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास चोवीसशे रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळालेला आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.